चला, दिवसाची सुरुवात खूपच छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मन प्रसन्न झालं. आणि सकाळी सकाळी मी काय करते आजकाल, कामं आवरले थोडे की स्वयंपाकाच्या पहिले थोडं शिवणकाम असते किंवा मग आता बरेच साड्या होत्या फॉल लावायच्या, पिको फॉल करायच्या, त्याच करत होती. आणि सकाळी जेवढं काम झालं तेवढं केलं की मग नंतर आपले कामं होत राहतील म्हटलं, कारण वेळ आता मिळते आहे उन्हाळा असल्यामुळे. पण आता व्हिडिओ बनवायला मात्र वेळ कमी जास्त होत आहे एवढ्यात. आणि जसं काम होईल तसं मी करायचा प्रयत्न करते, कारण उन्हाळ्यात आपण म्हणतो पण घरात बायकांना भरपूर असे कामं असतात, त्यासोबत वाळवण्याचे कामं किंवा काही बनवण्याचे कामं. आणि हे सर्व कामं आटोपले आमचे आता. तर आता फक्त पिको फॉल करून घेते म्हटलं. आणि सर्व साड्यांवर आता अशीच सकाळी सकाळी करत असते मी. स्वयंपाक वगैरे त्याची पण तयारी झालेली आहे, नाश्ता पण झालेला आहे. आता म्हटलं साड्या त्या ताईच्या 9 साड्या आलेल्या होत्या, त्या पण दिल्या त्यांना. आणि छोटेसे थोडेसे जरी पैसे आपल्याला मिळाले ना, त्याचा आनंद जरा वेगळाच असतो. आणि प्रत्येकीनं आहे ना काही ना काही केलं ना तर बरं वाटते थोडं. तसे तर घरातले कामं करणं म्हणजे काही कमी नसते, एका सगळ्यात जास्त कामं आपण करत असतो दिवसभर, पण ते कोणाला दिसत नाही, हे मात्र बऱ्याचदा होते. कारण कामं हे तेच ते कामं करणं म्हणजे सोपं नसते दिवसभर. आणि बघा आता फॉल लावणं सुरू आहे आणि छान अशी मॅचिंग फॉल मी आहे ना फॉल धुवून घेतले आणि प्रेस करून घेतले आणि मगच साड्यांना लावून घेते. आणि या साडीचा पिको खूप छान होते या मशीनवर. आणि सर्वांना पिको आवडला करायची जी हे होतं, बारीक छान पिको येते, जाड बारीक करू शकतो आपण, पण मी छान असा बारीक पिको करून घेतलेला आहे. आणि सकाळी सकाळी जेवढे कामं होईल ना उन्हाळ्याचे ते बरं वाटते, कारण ऊन झाल्यावर दुपारी घरात जरी असल्यानंतर तरी कामं करायची इच्छा होत नाही आणि सकाळी कामाचा स्पीडसुद्धा जास्त असतो, म्हणून सकाळी जेवढे होईल ना तेवढे कामं केले ना तर बरं राहते. बघा ह्या साड्या मी घेतलेल्या आहे, खूप छान साडी आवडलेली आहे मला ही, रंग पण छान आहे, तिलाच मी लावत होते फॉल. आणि पहिले पिको एकाच साईडनं करावं लागते बऱ्याच साड्यांना आजकाल, कारण पदराच्या साईडनं लेस किंवा असे गोंडे वगैरे राहतात ना, म्हणून ती साईड तर सोडून दिली. पण दुपारी आहे ना अचानक सरप्राईज मला मिळालेला आहे, ते म्हणजे कसं ते तुम्हाला पुढे दाखवतेच. माहेरची मंडळी अचानक घरी आली आणि माहीतच नव्हतं ते येणार, शेगावला आले, शेगाववरून मग इकडे आले भेटीला, पण खूप आनंद झाला आणि दिवस कसा गेला समजलंच नाही, ते पुढे दाखवते.
आज माहेरचे अचानक भेट दिलेली आहे, सगळे लागले स्वयंपाकालाच लावलं यांना आल्यावर. एवढे जणी आमच्या स्वयंपाकघरात पहा, स्वयंपाकघरात बसत नाही आहे सगळ्या, एवढे कामाला लागले. आता असं दाखवते.
थोडी मजा कोकडी सुरूच होती आणि सगळ्या मिळून स्वयंपाक केला ना, इतका लवकर झाला कळलंच नाही. ह्या माझ्या वहिनी, बहीण, आई, बाबा, भाऊ हे सर्वच आलेले होते आणि पटापट पटापट सगळ्यांनी कामं केले आणि हशी मजाकमध्ये कसा दिवस गेला तोच कळला नाही. नंतर त्याच दिवशी ते वापस गेले, पण सगळ्यांनाच वेगळाच आनंद होते माहेरचं कोणीसुद्धा आला तरी. आणि या पद्धतीने होता आजचा व्हिडिओ छोटासा. आवडला तर मैत्रिणी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.